41-47 तिने त्यांनी दिलेला प्रस्ताव होता. त्या प्रस्तावावर खऱ्या अर्थानं त्यांच्या पक्षातील सर्वांचा समन्वय झाल्यानंतर ती अंतिम बैठक काल रात्री झाली आणि त्यावर जागेची निश्चिती झाली.
राष्ट्रवादी सोबत राहणार आहे का?
सर्वजण युतीत लढणार आहोत. कोणत्याच प्रकारे कोणत्याच प्रभागामध्ये मैत्रीपूर्ण लढत होणार नाही. ती महायुतीच्याच माध्यमातून लढत होणार आहे आणि युतीची घोषणा हे आमचे प्रभारी आणि शिवसेनेचे पालकमंत्री हे थोड्याच वेळात करणार आहे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, छत्रपती संभाजीनगरमध्ये युतीची घोषणा काही वेळातच होईल असं संजय केनेकर म्हणतात. बघूयात काय आहे त्यांचं म्हणणं.
दोन्ही बैठकीमध्ये दोन्ही पक्षाच्या कोर टीमनी संमत केलेला प्रस्ताव आम्ही त्यांच्याकडे दिला. निश्चितपणे योग्य जागेवर, दोघांच्याही योग्य जागेवर निश्चिती झालेली आहे. त्याची चर्चा पूर्णपणे सफल झालेली आहे आणि या सफल चर्चेचा घोषणा करण्यासाठी आता फक्त युतीची घोषणा राहिलेली आहे आणि त्यामुळं तो प्रस्ताव दिलेला आहे. ते काही वेळातच पत्रकार परिषद अतुलजींना विचारून घेतील आणि निश्चितपणे मला वाटतं त्यांच्या मनात काही राहिलेलं नाहीये आणि ते निश्चितपणे युतीची घोषणा करतील.
भाऊ, तुमच्या म्हणण्याप्रमाणे भाजपची भूमिका तुम्ही यांच्याकडे
योग्य जागा किती आहेत, त्यांच्या किती योग्य आहेत आणि तुमच्या किती योग्य?
काय झालं, बंडखोरी आणि उमेदवारांमध्ये चलबिचल होऊ नये आणि म्हणून त्या जागेंच्या विषयी आम्हाला अधिकार दिलेला नाहीये, परंतु युतीची चर्चा सफल झालेली आहे. युतीची घोषणा थोड्याच वेळेत ते दोघं करतील.
नाही, युतीची घोषणा होणारच आहे, परंतु तुमचा एक प्रस्ताव म्हणजे
तुम्ही जो प्रस्ताव दिलाय त्याच्यामध्ये तुम्ही तडजोड करणार आहे का? आता जो प्रस्ताव दिलाय त्याच्यामध्ये तुम्ही काही तडजोड
हे बघा, प्रस्तावावर तडजोड करण्याचा आता विषय राहिलेला नाहीये. काल अंतिम बैठक झालेली आहे दोन्ही पक्षामध्ये आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी दिलेल्या प्रस्तावावर पूर्णपणे यशस्वीतेने चर्चा होऊन दोन्हीकडच्या जागा निश्चित झालेल्या आहे आणि दोघां मिळून त्याची संमतीही दोन्ही कोर टीमची झालेली आहे आणि त्याच्यामुळे आता दोन्ही पक्षाकडनं, भारतीय जनता पार्टीकडनं तो प्रस्ताव काल झालेल्या तो फक्त आणून देण्याचं काम आमच्या दोघांवर सोपवलेलं होतं. युतीची घोषणा करण्याचं काम ते पालकमंत्री आमचे प्रभारी अतुलजी सावे हे करतील आणि त्याच्यामुळं आम्हाला काल झालेल्या यशस्वी बैठकीचा प्रस्ताव आणून द्यायचं काम केलं.
या शेवटच्या प्रस्तावावर तडजोड नाही असं म्हणता येईल मग आता?
आता कसलीच तडजोड नाही, यशस्वी झालेल्या बैठकीचा प्रस्ताव मी आणून दिलेला आहे.
शेवटचा प्रश्न असा, आता तडजोड झाली, प्रभागाची तडजोड झाली, जागेची तडजोड झाली, सर्व युतीत लढणार आहात का काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत असेल?
अजिबात नाही, सर्वजण युतीत लढणार आहोत. कोणत्याच प्रकारे कोणत्याच प्रभागामध्ये मैत्रीपूर्ण लढत होणार नाही. ती महायुतीच्याच माध्यमातून लढत होणार आहे आणि त्यामुळे कोणत्याच पदाधिकारी, कोणत्याच उमेदवाराला महायुतीच्या संमतीशिवाय बी फॉर्म दिला जाणार.
भाजपा आणि शिवसेना 88 जागेवर लढणार असं आहे, मग भाजपा किती जागेवर लढणार आणि शिवसेना किती जागेवर लढणार?
मी तेच सांगितलं ना, जागेचे निश्चिती आणि युतीची घोषणा हे आमचे प्रभारी आणि शिवसेनेचे पालकमंत्री हे थोड्याच वेळात करणार आहे.
41-47 फॉर्म्युला झालाय का?
का?
41-47 असं का?
41-47 तिने त्यांनी दिलेला प्रस्ताव होता. त्या प्रस्तावावर खऱ्या अर्थानं त्यांच्या पक्षातील सर्वांचा समन्वय झाल्यानंतर ती अंतिम बैठक काल रात्री झाली आणि त्यावर जागेची निश्चिती झाली.
राष्ट्रवादी सोबत राहणार आहे का?
हे बघा, राष्ट्रवादीसाठी चर्चा होणार आहे. या युतीची घोषणा झाल्यावर निश्चितच त्याच्यातून, त्यामुळेच या दोघांना ते अधिकार आहे आणि त्यामुळे त्यावर सविस्तर चर्चा ते करतील.
राजेंद्र जंजाळ नाराज आहेत, ते निवडणूक देखील लढवणार नाही. युतीमध्ये आमचे 7 स्टँडिंग नगरसेवकांचं तिकीट काटले जात आहे, त्यामुळे मी का निवडणूक लढवावी म्हणून त्यांनी माघार घेतली.
बहुतेक राजेंद्र जंजाळ आणि हा त्यांच्या शिवसेनेचा विषय असल्यामुळे मला त्याच्यावर बोलायचा अधिकार नाहीये, परंतु कुठल्या तरी समन्वयाचा अभावामुळे त्यांनी माध्यमाकडे गेले असतील, बाकी काही नाही.
बरं, पण असं कळतंय की ते भाजपमध्ये येण्यासाठी कुठेतरी चर्चा देखील आहे.
आता दोन्ही महायुतीचे उमेदवार ठरवले गेलेले आहे, जागा निश्चित झालेल्या आहे आणि त्यामुळे सगळ्यांचं आता पक्क ठरलेलं आहे की महायुतीला विजयाकडच्या घोडदौडीकरता आम्ही कार्यकर्ते कामाला लागलो.
100%.
तर मंडळी, हे होते भाजपचे ज्येष्ठ नेते केनेकर. मंडळी, छत्रपती संभाजीनगर हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. छत्रपती संभाजीनगरमधनं शिवसेनेला मोठं यश संपादन मिळालेलं आहे. पण आता शिवसेनेच्या काही नेत्यांची नाराजी ही मोठ्या प्रमाणात बघायला मिळते. त्यात काही वेळापूर्वी शिवसेनेचे नेते राजेंद्र जंजाळ यांनी आपण निवडणुकीतून माघार घेतो आहोत असं जाहीर करून टाकलंय. तर दुसरीकडे आता या निवडणुकीच्या संदर्भाने छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेना आणि भाजप यांची युती होईल आणि ती युतीची घोषणा अतुल सावे जे मंत्री आहेत शिवाय प्रभारी आहेत ते करतील असं केणेकर म्हणाले. आणि या संपूर्ण वाटाघाटीमध्ये, चर्चेमध्ये ही चर्चा आता पूर्ण झालेली आहे. प्रस्ताव आम्ही पाठवलेले आहेत आणि या प्रस्तावाची घोषणा भाजपकडनं आमचे प्रभारी अतुल सावे हे करतील असं जाहीर करण्यात आलं. छत्रपती संभाजीनगरमध्ये महायुती होणार का? छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजप आणि शिवसेना हे युतीमध्ये लढतील का, असा प्रश्न गेल्या कित्येक दिवसांपासून चर्चेला जात होता. अनेक उमेदवार हे तयारी करून बसलेले आहेत, त्यांना निवडणूक लढवायची आहे, परंतु आपण भाजपचे कार्यकर्ते आहोत आणि ही जागा भाजपला सुटली पाहिजे, युती जर का झाली तर या जागेवरती आपल्याला उमेदवारी मिळाली पाहिजे, या आशेने अपेक्षेने या नेते मंडळींनी, स्थानिक नेते मंडळींनी आपल्या वरिष्ठ नेते मंडळींकडे मोठ्या प्रमाणात येणं जाणं सुरू केलेलं होतं. त्यातच काही नाराज मंडळींनी आपण युतीमध्ये न लढता आपण वेगळ्या पद्धतीनं लढणार असं देखील जाहीर करून टाकलं होतं. त्यातच आता छत्रपती संभाजीनगरमध्ये युतीमध्येच ही निवडणूक लढवली जाईल असं केनेकरांनी स्पष्ट पद्धतीने सांगितलं. त्यामुळे बऱ्याचशा प्रभागांमध्ये जे उत्सुक उमेदवार आहेत त्यांचा मात्र हिरमोड होणार आहे, कारण ते काही जण हे भाजपकडनं लढण्यास उत्सुक आहेत, तर काही जण हे शिवसेनेकडनं लढण्यास उत्सुक आहेत, तर काही जण हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडनं लढण्यास उत्सुक आहेत. त्यातल्या त्यात महाविकास आघाडी ही विरोधात आहे. MIMचा खूप मोठा प्रभाव हा छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे, त्यामुळे MIMच्या भरपूर जागा येण्याची शक्यता नाकारता येत नाही. आपसा आपसामध्ये झालेली फूट ही MIMच्या वाढीसाठी निश्चितच मोठी ठरू शकते हे सगळ्याच नेत्यांना माहिती आहे. अतुल सावे ज्या छत्रपती संभाजीनगर पूर्वीचा औरंगाबाद पूर्व विधानसभा मतदारसंघामधनं निवडणूक लढवतात, त्या मतदारसंघामधनं यावेळेस त्यांना इम्तियाज जलील यांनी मोठी टफ दिलेली होती. यापूर्वी देखील जी निवडणूक झाली त्या निवडणुकीत अतुल सावे यांना भरपूर आव्हानं हे MIMने उभे केलेले होते, परंतु या सगळ्या आव्हानांवर मात करत अतुल सावे हे पुन्हा एकदा छत्रपती संभाजीनगर पूर्वीच्या औरंगाबाद पूर्व विधानसभा मतदारसंघामधनं विजयी झाले आणि ते आता मंत्री आहेत, शिवाय प्रभारी आहेत. तर याच मतदारसंघामध्ये मोठे उलटफेर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या मतदारसंघामधले जे प्रभाग आहेत त्या प्रभागामध्ये देखील मोठे उलटफेर होण्याची शक्यता आहे आणि या उलटफेरांमध्ये आपसा आपसात जर का भांडणं लागली तर निश्चितच या ठिकाणी MIM हा पक्ष मजबूत पद्धतीने समोर येण्याची शक्यता. म्हणजे याबद्दल तुम्हाला काय वाटतं? युतीची घोषणा काही वेळात अतुल सावे करतील असं केणेकर म्हणालेले आहेत. युती झाली तर कुठल्या जागांवरती अन्याय होऊ शकतो? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स या अवश्य नोंद करा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.